नमस्कार. आज दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण गेले चार पाच दिवसापासून रेसिड्यू फ्री, कीटकनाशक मुक्त या फळांना एक वेगळी बाजारपेठ निर्माण करावी या भावनेतनं जे K D Choudhary Dalimb Yard पुणेने सुरुवात केली आणि त्याला ग्राहकांचा सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळायला लागला, ही एक समाधानाची बाब आहे. खरं तर आपण विषमुक्त किंवा आपण त्याला कीटक कीटकनाशक मुक्त डाळिंब म्हणतो, रेसिड्यू फ्री, हे युरोपलाच पाठवतो आणि युरोपवाल्यांनाच हे चांगलं खायला घालतो. मग आपल्या देशातील नागरिकांना आपण का घालू नये, रेसिड्यू फ्री माल देऊ नये, ही भावना ज्यावेळेस काही शेतकऱ्यांना किंवा आमच्यासारख्या विक्रेत्यांना मनामध्ये निर्माण झाली आणि त्या माध्यमातून आम्ही हा प्रयोग केला आणि त्या प्रयोगाला एक चांगलं रूप हे पाहायला मिळतंय. Nashik जिल्ह्यातील शेवटच्या टोकापासूनचा माल किंवा धुळे जिल्ह्यापासूनचे माल आता पुण्यापर्यंत यायला लागले. काय यायला लागले ते तर थोडे थोडे येत होते, परंतु K D Choudhari FruitX हे जे डाळिंब यार्ड Nashik मध्ये प्रीमियम कृषी मार्केटमध्ये चालू झालं आणि K D Choudhari FruitX डाळिंब यार्डची एक वेगळी ओळख उत्तर महाराष्ट्रामध्ये तयार झाली आणि तिथल्या शेतकऱ्याला जी आपल्या सारखी सिस्टीम ही इतरत्र मिळत नसल्यामुळं तिकडला शेतकरी हा Nashik चं मार्केट बंद असल्यामुळं पुण्यापर्यंत यायला लागला. आणि मला आनंद वाटतोय की ज्यावेळेस शेतकरी इतक्या लांब येतोय त्यावेळेस त्याच्या मालाला चांगला बाजारभाव मिळवून द्यायला आम्ही कुठेतरी सक्षम होतोय, कारण आपण कुठेतरी वेगवेगळे बदल करतोय आणि त्या बदलाचाच कुठेतरी वारं वाहत असताना आज माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय देत असताना कर्नाटकातल्या शेतकऱ्यांना सुद्धा K D Choudhary Dalimb Yard Pune या डाळिंब यार्डमध्ये ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातला माल कमी होतो त्यावेळेस पुण्यामध्ये चांगला रेट मिळतो, ही खात्री, ही गॅरंटी ही आम्ही तुम्हाला देऊ शकलो. आणि त्या माध्यमातून आपण जर जागेवर देत असाल तर किती फसतोय याची जाणीव व्हायला लागली. आणि म्हणून युरोपला माल न पाठवता हा रेसिड्यू फ्री माल आता बिंदास तुम्ही K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये पाठवू शकता. आणि त्याच्या त्या पाठवल्याच्या नंतर आपल्याला रिझल्ट जर पाहिला तर आज चाळीस पन्नास रुपये किलोची वाढ ह्या दोन चार दिवसामध्ये पाहायला मिळाली. त्याचं कारण एकच आहे की विश्वास. आज जो आपण शेतकरी बांधवांनी प्रेम आणि आशीर्वाद आणि आमच्यावरती भरोसा जो ठेवला, जो विश्वास ठेवला, त्या माध्यमातून ग्राहक खाणारा सुद्धा आमच्यावरती तेवढाच विश्वास ठेवतो आणि त्या माध्यमातून आम्ही ज्या पद्धतीने माल देतोय त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवतोय. आणि म्हणून जर आपण रेसिड्यू फ्री माल तयार केला असेल तर त्याचं लॅबमधून सर्टिफिकेट घ्या आणि तो माल आम्ही विश्वासानं व्यापाऱ्यांपर्यंत देऊ याची खात्री आता मला व्हायला लागली. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज शंभर, एकशे दहा किंवा एकशे पंधरा रुपयांनी गोटी स्टार्ट होऊन वर दोनशे चाळीस रुपयापर्यंत रेट निघतायत आणि त्याचा ॲव्हरेज आज एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी पर्यंत पाहायला भेटतंय. खरं तर ही गोटी आपण सोडली तर हे ॲव्हरेज नक्की तिथपर्यंत आहे, पण गोटी हा जागेवरचा ग्राहक घेत नाही. आणि ज्यावेळेस जनरल आपण चांगल्या मालाचा विचार करू तर त्या त्यावेळेस शंभर रुपयापासून साधारणतः एकशे ऐंशी दोनशे पर्यंत ज्यावेळेस रेट जात आहे त्यांना दीडशे रुपयाचा ॲव्हरेज पडतोय. खरं तर हे रेट जागेवर सुद्धा पाहायला भेटत नाही. चार दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी मुलाखत दिली होती की एकशे पंधरा रुपयांनी युरोपचे माल मागितले, त्यांचा एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस रुपये ॲव्हरेज पडला होता. आज तेच ॲव्हरेज जर एकशे ऐंशी पर्यंत जात असेल तर साधारणतः चाळीस रुपये किलोचे चार पाच दिवसात हे रेट वाढतायत. हा केवळ माउथ पब्लिसिटी आणि एक विश्वास खरं तर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे आपल्यापर्यंत ज्यावेळेस आम्ही सांगतो त्या माध्यमातून पोहोचतो आणि ग्राहकांच्याही नजरेमध्ये आम्ही ज्या ज्या संकल्पना घेतोय एक विश्वासाने घेतोय ही भावना निर्माण होते. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो अजून दोन तीन महिने हे माल नक्कीच कमी असतील, परंतु K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेमध्ये माल कमी पडणार नाही ह्याची खात्री आम्हाला वाटायला लागली. कारण महाराष्ट्र नाही, कारण कर्नाटकच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा माल या ठिकाणी पोहोचायला लागले. आणि ज्यावेळेस मी Rajasthan मधील किंवा Gujrat मधील शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही आता जर छाटणीचं टायमिंग बदलायला लागला तर त्यावेळेस इकडं मार्केट आणणं आम्हाला शक्य होणार नाहीये. जून जुलैमध्ये सुद्धा त्या भागात Rajasthan मध्ये माल निर्माण होतील अशी परिस्थिती असताना त्या शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही महाराष्ट्रात आपल्याकडे माल आणू, परंतु आम्हाला बदल करणं गरजेचं आहे. ही बाराही महिने हे सत्र चालू ठेवण्यासाठी K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेने वेगवेगळ्या भागातील ग्राहक वर्ग हा निर्माण करत असताना देशातील नव्हे तर परदेशातील सुद्धा ग्राहक आकर्षित केला. हे आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून Rajasthan मधील तिथल्या घडामोडीहून पाहताय. आणि पुण्यामध्ये तर आता परदेशात माल पाठवायची गरज नाहीये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, तो आता महाराष्ट्रात किंवा देशामध्ये आपल्याला तो रेसिड्यू फ्री माल खाणारापर्यंत कसा पोहोचवायचा ही संकल्पना आणल्यामुळं आपल्याला परदेशापेक्षा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये चांगले रेट मिळू लागलेत. म्हणून आता रेट पडणार नाहीयेत, पुढे जाऊन रेट हे वाढते राहतील. किंबहुना जागेवरती ग्राहक येईल पण त्याला पुण्याच्या रेटमध्ये घेता येणार नाही, कारण आपण थोडा थोडा माल वितरित केल्याच्या नंतर तो चांगल्या खाणारापर्यंत पोहोचतो. आणि म्हणून ज्याच्याकडे पाणी आहे, ज्याचा पाणीदार माल आहे, त्यांनी विश्वासानं आपण त्याच्यामध्ये बाग चांगल्या पद्धतीने आणून मार्केटमध्ये नक्कीच पैसे कराल हीच मी खरं तर खात्री देतो. आणि आपण जाग्यावर देण्यापेक्षा एकदा मोकळं मार्केटला या आणि मोकळं मार्केटला येऊन आपण मार्केटिंग हे तपासा आणि मगच जाग्यावरती द्यायचं का मार्केटला पाठवायचं हे ठरवावं. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.